मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील लढा देत आहेत. आज ते अंतरवाली सराटीतून मुंबई आझाद मैदानावर जाणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. नंदुरबार ते आझाद मैदान असा एकूण 408 किलोमीटरचे अंतर मराठा बांधव पायपीट करत गाठणार आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून मराठा समाजाचा लढा सुरू आहे. मात्र शासनाकडून ठोस असा भूमिका घेतल्या जात नसल्याने आज मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील व मराठा समाजाचे बांधव उपोषण करून सरकारला जागे करण्याचे काम करणार आहे. यासाठी मोठ्या संख्येने मराठा समाज संपूर्ण महाराष्ट्रातून आझाद मैदानावर धडकणार आहेत. यासाठी नंदुरबार शहरातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन करून नंदुरबार जिल्ह्यातील मराठा समाज मुंबईच्या दिशेने पायी रवाना होणार आहेत.
तुमचा निर्धार आहे तिथं किती दिवस उपोषण करणार आणि काय असणार?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी मागे पण 9 दिवस उपोषण केलं आणि आता पण जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण चालूच ठेवणार आहे. एक तर विजय यात्रा, एक तर अंत्ययात्रा असा माझा हेतू आहे. विजय यात्रा निघाली तर आम्ही गुलाल सरकारवर उडू आणि नाही निघाली तर आमची अंत्ययात्रा तिथं मुंबईलाच राहील. एवढं बोलून तो.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज दिनांक 20 तारखेला आज आम्ही नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं पदयात्रा सुरुवात करतो आहे. जरांगे पाटील साहेबांना आम्ही समर्थन म्हणून आणि मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून हे आंदोलन चालू आहे. तरी या आंदोलनात आम्ही नंदुरबार जिल्हावासी आणि माझे सहकारी बरेचसे आम्ही आता इथून कमीत कमी 50 ते 60 लोक पायी पैदल यात्रा करीत आहोत. पुढं आमच्याशी बराचसा मोठा समाज जुळणार आहे. साक्री आहे, पुढील गावं आहेत, त्यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत आणि ते आमच्याशी जोडून पुढील आम्ही प्रवास करू एवढंच सांगतो.